हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, संक्रांत जवळ आलेली आहे, तर सगळ्यांकडेच लाडू बनवले जातात. तर आमच्याकडे सुद्धा लाडू बनवतोच आम्ही. तर माझ्याकडे ना भरपूर लाडू बनवले जातात, कारण की हळदी कुंकवाला बरेचसे लाडू वाटले जातात आणि संक्रांतीच्या दिवशी तिळगुळासोबत सुद्धा खूप लाडू वाटले जातात. आणि माझ्या घरातल्या लोकांनाच लाडू इतके आवडतात की ते निम्मे तर ते आधीच संपवून टाकतात, त्यामुळे मला डबल डबल लाडू बनवावे लागतात. तर आज ना मी जे लाडू बनवणार आहे ना ते आम्ही लहानपणी खूप खायचो. म्हणजे आमच्याकडे तीन प्रकारचे लाडू बनवले जायचे. एक म्हणजे डाळ्यांचा लाडू, जी आपली पंढरपुरी पांढरी डाळ असते तिचा लाडू, एक तिळाचा लाडू आणि एक म्हणजे कुरमुऱ्याचा लाडू. तर कुरमुरे म्हणतो आम्ही त्यांना, तर तुम्ही कदाचित मुरमुरे म्हणत असाल आणि काही ठिकाणी चुरमुरे सुद्धा बोलतात. तर आम्ही कुरमुरे बोलतो, तर मी कुरमुरेच बोलणार आहे. तर कुरमुऱ्यांचा लाडू पण बनवला जातो. तर खूप छान लागतात हे कुरमुऱ्यांचे लाडू. जसे आपण शाळेच्या अवतीभोवती जे दुकानं असतात, छोटे छोटे टपऱ्या असतात, त्यांच्यावर मिळतात असे छोटे छोटेसे मुरमुऱ्याचे लाडू, कुरमुऱ्याचे लाडू. तर ते लाडू आज मी बनवणार आहे. तर स्पेशली ना मस्त गुळासोबत हे लाडू आत्ता संक्रांतीच्या वेळी बनवले जातात, पण आजकाल खूप कमी घरांमध्ये हे बनवले जातात. तर ना नाशिकच्या बऱ्याचशा घरांमध्ये हे लाडू बनवले जातात. तर माझ्याकडे सुद्धा आधी बनवले जायचे, पण नंतर बंद झालं बनवणं. का माहिती का बंद झाले, असंच बंद झालं. सगळ्यांना तिळाचे लाडू आवडायला लागले, मग तिळाच्या लाडूंकडेच कल वाढला आणि मग ते जास्त प्रमाणात व्हायला लागले. तर आता लहान मुलांना शंभूला टिफिनला वगैरे नेण्यासाठी, गार्गीला टिफिनला नेण्यासाठी मस्त असे हे लाडू लागतात. तर तीच लहानपणाची आठवण पुन्हा मी उजाळा देणार आहे आणि ते लाडू मी आज बनवणार आहे. तर कुरमुऱ्याचे लाडू बनवणार आहे. तर रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर रेसिपी खूप साधी सिंपल आहे. आत्ता हिवाळा आहे, तर मस्तपैकी ना हिवाळ्याच्या सीझनमध्ये कुरुम कुरुम खायला खूप छान आहे. तर टिफिनसाठी सुद्धा मुलांना द्यायला खूप छान आहे. तर रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, तर तुम्ही नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो हे कमेंटद्वारे नक्की कळवा. तर चला तर जाऊया त्यासाठी किचनमध्ये आणि किचनमध्ये आपल्याला बघूया काय काय सामानाची मी तयारी केलेली आहे ते. कुरमुऱ्याचे लाडू बनवायचे आहेत, तर त्यासाठी कुरमुरे लागणार आहेत. तर माझ्या घरामध्ये ना कुरमुरे असे भरलेलेच असतात, कारण की मुलांना पटकन भूक लागली की त्यांना व्यवस्थित असं भेळ वगैरे पटकन बनवून देता येते. तर इथे प्रमाण काय घ्यायचं आहे, तर तीन वाटे इतके कुरमुरे घ्यायचे आहे आणि त्याला एक वाटी इतका गूळ घ्यायचा आहे. तर तीन वाटी इतके मी इथे कुरमुरे घेतलेले आहेत. तर वाटी तुम्ही तुमच्या अंदाजाने तुम्हाला केवढे लाडू हवे आहेत त्यानुसार तुम्ही कुरमुऱ्यांसाठी वाटी फिक्स करा. तर हे ना थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत, कारण की बरेच दिवसापासून आपल्या घरामध्ये असतात, तर ते नरम पडलेले असतात. तर म्हणून ते ना दोन मिनटासाठी फक्त कढईमध्ये छान असे तापवून घ्यायचे आहेत, गरम करून घ्यायचे आहे आणि लगेच गॅस बंद करायचा आहे, नाहीतर ते जळतील. तर व्यवस्थित दोन फ मिनटं फक्त हे आपल्याला तापवून घ्यायचे आहेत आणि चेक करून पाहायचं आहे, जर पटकन फुटले की हे रेडी झालेले आहेत असं समजायचं. तर गॅस बंद केलेला आहे आणि हे एका दुसऱ्या कढईमध्ये मी काढून घेतलेलं आहे. थोडेसे रूम टेम्परेचरला आले ना की ते लगेच फुटतात, बघा किती पटकन फुटलेले आहेत. आता गूळ वितळून घ्यायचा आहे, त्यासाठी एक चमचा इतकं साजूक तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये गूळ घातलेला आहे. तर मी इथे ना चिक्कीच्या गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे थोडासा डार्क कलर आलेला आहे लाडवांना, पण अगदी बाहेर जसे विकत मिळतात ना तसेच कलर आणि चव आणि कुरकुरीतपणा त्यांना आलेला आहे. तर तुपामुळे ना लाडवांना खूप छान अशी शायनिंग येते, त्यामुळे इथे मी तुपाचा वापर केला आहे गूळ वितळवण्यासाठी. आता चेक करून घ्यायचा आहे गूळ आपला तयार झालेला आहे की नाही. तर पाण्यामध्ये ना गूळ घालायचा आणि तो थोडासा गार झाल्यानंतर तो जो पाण्यात घातलेला गूळ आहे ना, जशी काच फुटावी तसा फुटला की म्हणजे पाक आपला रेडी झालेला आहे असं समजायचं. आणि त्यामध्ये कुरमुरे घालायचे आणि व्यवस्थित हे कुरमुरे ह्या गुळामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे. गॅसची फ्लेम अगदीच कमी ठेवायची आहे आणि व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहेत हे. तर अगदी मस्त लागणारा हा छोट्या मुलांचा खाऊ आहे, मस्त लागतो आणि खूप टेस्टीसुद्धा झालेले होते हे लाडू. तर तुम्हीसुद्धा आता ह्या संक्रांतीला ना ही नाशिकची रेसिपी नक्की ट्राय करून पहा. आता गॅस बंद केलेला आहे आणि हे गरम आहे तोपर्यंत फटाफट लाडू वळवून घेते. आणि जर चटके बसत असतील ना तर थोडासा पाण्याचा हात ओला करायचा आणि पटापट हे लाडू वळून घ्यायचं. आणि हे जे मिश्रण जर गार झालं की दोन मिनिटासाठी फक्त गॅस ऑन करायचा आणि हे लगेच लूज होतं आणि लगेच वा लाडू ह्याचे वळले जातात. तर मी आता फटाफट हे लाडू वळून घेते. तर छोटे छोटे मी बनवणार आहे, क्यूट क्यूट जसे बरणीमध्ये भरलेले असतात दुकानामध्ये, आठवले का तुम्हाला? हां, तसेच लाडू छोटे छोटे बनवून घेणार आहे. तर चला सगळे काही लाडू बनवून घेते. खूप काही गोष्टींचा वापर न करता अगदी सिंपल फक्त दोन गोष्टींपासून हे लाडू बनवलेले आहेत. अतिशय पौष्टिक होतात आणि अतिशय चवीचे होतात. तर क्यूट क्यूटचे असे छोटे छोटे लाडू बनवायची तयारी चाललेली आहे. तर पटापट हे सगळे काही लाडू मी बनवून घेते. इकडे मी माझे लाडू वळवून घेते, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर संपूर्ण लाडू वळून झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकतात किती सुंदर छोटे छोटेसे असे मस्तपैकी हे लाडू झालेले आहेत आणि घरात सगळ्यांना प्रचंड आवडलेले आहेत. तर दरवर्षी मी तिळाचेच लाडू बनवते, हे लाडू मी कधी बनवत नाही, पण आज अचानक आठवलं की अरे कुरमुरे आहेत आपल्याकडे, तर आपण याचे लाडू बनवूया आणि नाशिकची जी आठवण आहे ती पुन्हा एकदा उजळणी करूया त्याची. तर हे लाडू बनवून रेडी झालेले आहेत, तुम्ही सुद्धा नक्की या संक्रांतीला बनवून पहा.
तर बस आजच्या दिवसापुरता इतकंच. हे छान छान असे लाडू बनवून रेडी झालेले आहे. तुम्हाला कसे वाटले? आवडले असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला सुद्धा नक्की क्लिक करा आणि हे लाडू तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत नमस्कार, thank you, bye bye. मकर संक्रांतीच्या आणि नवीन वर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.